मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News.
प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये शिवसेना पॅनलची प्रचारात आघाडी. नाशिक महापालिकेच्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता होऊ घातल्या आहेत. प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये शिवसेना पक्षाच्या वतीने प्रचारात आघाडी घेतल्याचे चित्र समोर आले आहे. शिवसेनेचे प्रभाग क्रमांक सव्वीस मधील अधिकृत उमेदवार भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, हर्षदा गायकर, नयना जाधव हे चारही अधिकृत उमेदवार आता नागरिकांच्या गाठीभेटी घेत असून धनुष्यबाण या निशाणीचा प्रचार गल्लोगल्ली करताना दिसत आहेत. सर्वात महत्त्वाचे म्हणजे आता चौक सभा देखील या शिवसेनेच्या उमेदवारांच्या वतीने आयोजित करण्यात येत आहेत. दरम्यान त्यांच्या या चौक सभेला नागरिक मतदारांचा उदंड प्रतिसाद मिळत आहे. प्रभाग क्रमांक सव्वीस मधील श्री गणपती मंदिर जाधव संकुल, श्री गणेश मंदिर संजीवनगर, विश्वेश्वर महादेव मंदिर, शिवशक्ती चौक, धनदाई कॉलनी, नवीन नाशिक या ठिकाणी चौक सभांचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान या चौक सभेला स्थानिक नागरिकांनी मोठ्या प्रमाणात हजेरी लावली होती. धनुष्यबाण ही घोषणा आता प्रभाग क्रमांक सव्वीस मध्ये जोरदार घुमू लागली आहे. या प्रसंगी अधिकृत उमेदवार नयना निलेश जाधव, भागवत आरोटे, निवृत्ती इंगोले, हर्षदा गायकर यांनी अधिक प्रतिक्रिया सार्थक न्यूजला व्यक्त केली. या चौक सभेप्रसंगी परिसरातील ज्येष्ठ नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित राहतात.
जे इथं अविरत काम करून हा परिसर चांगला ठेवतात, सांस्कृतिक कार्यक्रम घेतात, असा आमच्या सर्व विश्वेश्वर मंडळाचे सर्व पदाधिकारी, त्यांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सन्माननीय सर्व तरुण मित्र आणि माझ्या बंधू भगिनींनो, खरं तर आपण बघितलं असेल, कोणतंही काम करताना एक व्हिजन असावं लागतं, एक दृष्टिकोन ठेवावा लागतो आणि त्या दृष्टीने वाटचाल करावी लागते. आम्ही दोन हजार सतरामध्ये आपल्या आशीर्वादाने निवडून आलो आणि आम्ही दिलेला वचननामा तो पूर्ण करायचा आहे, आम्हाला ते काम करायचं आहे. आम्ही जनतेला वचन दिलं आहे, कारण शिवसेना ही वचन देत असती, तो नुसता एक पत्र नसतं. आम्ही दुसऱ्यासारखं म्हणत नाही ही मिस्टेक झाली, प्रिंट मिस्टेक झाली असं नाही, तर आम्ही दिलेलं वचन असतं ते आणि ते वचन आम्ही पाळलंय. आपण आमचा वचननामा बघू शकता, आमच्याकडे आजही आहे, त्याच्यातलं एकही काम आम्ही बाकी ठेवलेलं नाही, हे खात्रीशीर सांगू शकतो.
पण त्या वचननाम्या व्यतिरिक्तही काम करण्याची संधी तुमच्या आशीर्वादाने मिळाली. या प्रभागात रस्ते, लाईट, पाणी, पाण्याच्या पाईपलाईन, ड्रेनेज लाईन, पावसाळी लाईन या सर्व गोष्टी केल्याच. पण तुम्ही बघितलं असेल शेजारी जी जी ओपन पेस ओपन पडली होती त्याला वॉल कंपाऊंडचं काम असेल, तेथील सभागृह असेल, आपण शेजारी आपला परिसर गरीब कुटुंबातील सर्व कामगार वर्ग असल्या कारणाने आपण पन्नास बाय साठचा सभागृह बनवलाय. आज कोणाचंही लग्न कार्य तिथं होऊ शकतं. शेजारी आपल्या गावचं देवी मंदिर होतं, हे वर्षानुवर्ष महानगरपालिका ब्याण्णव सालापासून जरी झाली असली पण आमचं चुंचाळे गाव अति जुनं आहे आणि ते देवी मंदिर मात्र असंच पडलेलं होतं. आणि त्या देवी मंदिराचं काम तुमच्या आशीर्वादानं आमच्या सर्व मित्र परिवाराला आम्हाला करता आलं, हेही परम भाग्य आहे. आणि आपण बघितलं असाल तिथंही सुशोभी करून पांजरापोळनी जागा सोडलेली नव्हती, वॉल कंपाऊंड करून घेतलं होतं, त्यांना ती काढायला लावलं, त्यांना जागा सोडायला लावली पाच गुंठे, आणि आज तिथं सुंदर असं काम तुम्ही झालेलं आपल्याला दिसत आहे. समोर तुम्ही बघताय आज पेवर ब्लॉकचं काम चालू आहे, वॉल कंपाऊंड झालंय, सभागृह झालंय, अशी सर्व कामं या प्रभागात झाली. हॉस्पिटल आपल्या समोर उभं आहे, नाही तर आपल्याला सिव्हिल सोडून पर्याय नव्हता, नाही तर मायको हॉस्पिटल. आज आपलं छोटा मोठा आजाराला आपल्या हॉस्पिटल आहे. आपण आयुष्मान केंद्र पाच या प्रभागात चालू केली. अभ्यासिका आपण बांधली आहे, मुलींसाठी वेगळी, मुलांसाठी वेगळी आहे, क्रीडांगण उभं केलं आहे, गार्डन उभी केली आहे. अशी आपण भरपूर कामं जी जी या समाजाने सुचवली, आपण सुचवली, ती करण्याचा प्रयत्न केला. ती करत असताना सांस्कृतिक धार्मिकता पण जोपासली. मग तो छटपूजेचा उत्सव असेल किंवा इतर धार्मिक नवरात्र उत्सव असेल, गणपती उत्सव असेल, ह्याही सर्व धार्मिक कार्यक्रम आपण जोपासण्याचा प्रयत्न केला आणि सर्व या भागातील नागरिकांना न्याय कसा मिळेल, कोणताही भेदभाव न करता हे सर्व कामं केली आहेत, याचे आपण साक्षीदार आहात.
मला इथे आवर्जून सांगावंसं वाटतंय की साहेब देखील सत्तेत होते आणि समोरचे जे काही भाजपा असेल किंवा इतर लोक असतील त्यांचे सुद्धा लोक सत्तेत होते, परंतु जो काही फंड साहेबांनी माजी नगरसेवकांना दिलेला आहे तो शिवसेनेचे नगरसेवक आहात ते आम्ही आहोत. याचा अर्थ असं होतो की माजी नगरसेवक असताना देखील जर आम्ही आमच्या साहेबांच्या म्हणजे एकनाथजी शिंदे साहेबांच्या विकास निधीतून काम जर करू शकतोय तर यापुढे जर आम्ही त्या पदावर नगरसेवक म्हणून गेलो तर साहेब निश्चितपणानं आम्हाला यापेक्षा जास्त निधी देतील आणि निश्चितपणानं आता जी काही कामकाज चालू आहे त्याच्या दुपटीने प्रभागामध्ये विकास कामं असणार आहेत. त्याचं कारण असं, नगरसेवक झाल्यानंतर नाशिक महानगरपालिकेचा निधी आणि त्याचबरोबर आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांचा निधी म्हणजे जे काही कामं आता जी काही कामं थोडीफार बाकी असतील ती निश्चितपणानं येणाऱ्या दोन वर्षामध्ये तुम्हाला पूर्ण झालेली असतील, हा मी शब्द तुम्हाला सगळ्या शिवसैनिकांच्या वतीने इथे देते. तुम्ही बघा आता आपण इथे बसलेलो आहोत आणि मला असं वाटतं की पेवर ब्लॉक हवे ही मागणी आपल्याकडे कोणी केलेली नव्हती भाऊ.
आम्ही जेव्हा प्रभागात फिरत असताना कुठं कुठल्या ठिकाणी किंवा कुठल्या कुठल्या ओपन स्पेसमध्ये पेवर ब्लॉक बसवणं गरजेचं आहे हे आम्ही बघून आमच्या स्वतःच्या मर्जीने इथे पेवर ब्लॉक बसवले. मला सांगण्याचा अर्थ हे आहे की कोणी आमच्याकडे मागावं आणि मग आम्ही त्यांना द्यावं, ह्या मानसिकतेतले आम्ही नगरसेवक नाहीये. त्यामुळे माझ्या सगळ्या माता भगिनींना माझी विनंती आहे की बघा, सगळेजण सांगताय की लाडकी बहीण योजना आम्ही सुरू केली आहे, लाडकी बहिणीची संकल्पना आम्ही होती. यापूर्वी देखील अनेक लोक मुख्यमंत्री म्हणून कामकाज केले, परंतु त्यावेळेस त्यांना ते सुचलं नाही. परंतु आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब जेव्हा मुख्यमंत्री म्हणून आले तेव्हा माझ्या माता भगिनी ज्या घरी आहेत, माझ्या माता भगिनी ज्या पोटाची तुटकी भरण्यासाठी आज पन्नास पन्नास रुपयासाठी काम करतायत, माझ्या माता भगिनी आज रिटायर झाल्याच्या नंतर नवऱ्याकडे काही पैसे मागावे, आपल्या मुलांकडे काही गोळ्या औषधांचे पैसे मागावे हे त्यांना पटत नसल्याने आज माझ्या माता भगिनींना पंधराशे रुपये आपण हक्काचे द्यावे ही योजना सुरू करण्यासाठी सगळ्यात पहिले जर त्याने धडपड केली असेल ते आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब आहे. अतिशय संवेदनशील नेतृत्व आपल्या संपूर्ण महाराष्ट्राला मिळालंय आणि निश्चितपणानं प्रत्येक व्यक्तीची, प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाची ते व्यक्ती आज काळजी करते आणि निश्चितपणानं तुम्हाला खात्री देते त्यांच्याच पायावर पाऊल टाकण्याचा प्रयत्न आमच्या सगळ्यांच्याकडनं होत आलाय आणि यापुढे देखील होणार आहे. त्यामुळे जी काही प्रभागात जी काही विकास कामं चालली ती तुम्ही सगळे बघताय.
खाली असेल तर बसून घ्या. ठीक आहे.
नमस्कार नमस्कार. मी नैना निलेश जाधव, वास्तुविशारद मधुकर जाधव यांची मी सुनबाई. कदाचित माझा चेहरा तुमच्यासाठी नवीन असेल, पण माझे सासरे मधुकर जाधव हे तुमच्या चांगलेच परिचयाचे आहेत असं मला वाटतं. आणि म्हणूनच आज नाशिक महानगरपालिका निवडणुकीची रणधुमाळी आणि या रणधुमाळीमध्ये मी नैना निलेश जाधव शिवसेना पक्षातर्फे आज उमेदवारी करत आहे. शिवसेना पक्ष असो किंवा शिवसैनिक असो, मी मागेही तेच सांगितलं, आताही तेच सांगते की ते कधीही खोटं बोलत नसतात. त्यांनी दिलेले आश्वासनं ते नेहमी शंभर टक्के पाळण्याचा प्रयत्न करत असतात. आणि त्याच अनुषंगातनं आपल्या ह्या प्रभागाचा विकास जवळजवळ आपले दोनशे पंचवीस कामं ह्या प्रभागामध्ये ह्या शिवसेनेच्या माध्यमातून झालेले आहेत. तसेच आपले ऐंशी कामं हे आपण येत्या पंधरा तारखेनंतर पुन्हा सुरू करणार आहोत. आता खरं तर आचारसंहिता लागू आहे म्हणून आपल्याला त्या कामांसाठी थोडासा वेळ द्यावा लागतो आहे. मी माझ्या या माता बंधू भगिनी मायबाप जनतेला आवाहन करते की जसे आतापर्यंत आपला हा शिवसेनेचा विकास या शिंदे सेने साहेबांच्या माध्यमातून झाला, तसाच याच्या पुढेही हा विकास होण्यासाठी तुम्ही आम्ही सर्व जनतेने मिळून शिवसेना पक्षाला म्हणजेच आपले उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचे हात बळकट करण्यासाठी व आपली लाडक्या बहीण योजना अशा अनेक योजना आहेत की त्या चालू राहण्यासाठी तुम्ही सर्वांनी आम्हा चारही उमेदवार नैना मी नैना निलेश जाधव, हर्षदाताई गायकर, निवृत्ती अण्णा इंगोले आणि भागवत भाऊ आरोटे आम्हा चारही उमेदवारांच्या धनुष्यबाणाचे समोरील धनुष्यबाणाचे समोरील बटन दाबून आम्हा चारही उमेदवारांना भरघोस मतांनी तुम्ही विजयी करून द्यावं अशी मी सर्वांना विनंती करेन. धन्यवाद.
तो सन्माननीय व्यासपीठ, खरं तर आपल्या प्रभाग क्रमांक सव्वीसमध्ये प्रचाराची रणधुमाळी आता जोरात सुरुवात झालेली आहे. आपल्या परिसरात तुम्हाला सर्वांना आता हे नाना आहे, देशमुख भाऊ, हे सर्व ज्येष्ठ मंडळी आहेत, नानी बसले आहे, या सर्वांना माहिती आहे, जुने लोक आहेत, हे चाळीस चाळीस वर्षापासनं हे लोक इथं आहेत, ज्यांच्या समोर आम्ही लहानचे मोठे झाले असे ज्येष्ठ माणसं समोर बसलेले आहेत. आपला परिसर ब्याण्णवला महापालिका झाली. ब्याण्णवला महापालिका झाल्यानंतर त्याच ब्याण्णव नंतर आपल्या परिसरात कायम कोणी ना कोणी असे उमेदवार आतापर्यंत निवडून येत गेले. दोन हजार सतराच्या आधी जे उमेदवार निवडून गेले का त्यांना दाखवण्याजोगं सुद्धा परिस्थितीत ही नव्हती का आम्ही हा विकास केलेला आणि विकासावर आम्ही मतदान मागू शकतो. आज ज्या विश्वेश्वर महादेव मंदिराच्या प्रांगणात आपण बसलेलो आहोत, ज्या पेवर ब्लॉकवर आपण म्हणजे सुंदर असं पेवर ब्लॉक बसवण्यात आले, या पेवर ब्लॉकचं काम सन्माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या विकास निधीतून आमच्या या नगरसेवकांनी केलेलं आहे. हर्षदाताई असतील, भागवत भाऊ असतील, मधुकर शेठ जाधव असतील. कोविड काळानंतर दोन हजार बावीस नंतर जेव्हा सर्व माजी नगरसेवक झाले, एक भाग्याची गोष्ट अशी आहे का सन्माननीय एकनाथ साहेब शिंदे मुख्यमंत्री झाले आणि मुख्यमंत्री झाल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडं नगर विकास खातं होतं.
म्हणून आपल्या प्रभागाला कुठेही निधीची कमतरता तेव्हाही भासली नाही. आणि उपमुख्यमंत्री सन्माननीय साहेब आता उपमुख्यमंत्री, आज उपमुख्यमंत्री असतानाही साहेबांकडं नगर विकास खाता आहे. या नगर विकासच्या माध्यमातून आपल्या परिसरात आजही ऐंशी कामांचे म्हणजे विकास कामं आपल्या प्रभागात चालू आहेत. अनेक रस्ते असतील, कुठं पेवर ब्लॉक असतील, गार्डन असतील, पाण्याच्या पाईपलाईन असतील, पाण्याच्या टाक्या असतील, असे अनेक विकास कामं झाले. आपल्या परिसरात एकही पूर्वी अभ्यासिका नव्हती. कुठं एखाद्या गोरगरिबाला जर वाटलं का आज आपली मंगल कार्यालय घेऊन लग्न करायचंय तर परिस्थिती नव्हती.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.